नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत चेन स्नॅचिंग, घरफोडी, वाहन चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधात वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाने मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळीक, पांडुरंग देवकाते, गोरक्षनाथ बालवडकर, पोलीस अंमलदार महेश खांडे, सोमनाथ मोरे, मोहसिन अत्तार, अमोल गोरे, विशाल गायकवाड, चंद्रकांत गडदे, नितीन उमजरकर, सुमित देवकर, पवन वाजे, समीर रासकर, अमर कदम, गणेश हिंगे, गणेश सावंत, विनोद वीर, नितीन लोखंडे, प्रवीण कांबळे, ज्ञानेश्वर कोलगे, गणेश कोकणे, हर्षद कदम, औदुंबर रोंगे यांच्या पथकाने चिखली व रावेत परिसरातील चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सलग पाच दिवस परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता या दोनही गुन्ह्यात एकच आरोपी असून तो चाकण येथील रहिवासी असल्याची माहिती मिळताच पथकाने छापा टाकला असता पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळून गेला. पथकाने सुमारे पंधरा किलोमीटर पाठलाग करून आरोपी गौरव अनिल सरोदे, वय वर्ष चोवीस, राहणार चाकण यास ताब्यात घेऊन केलेल्या चौकशीत त्याने पळून जाण्याकरिता तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे चोरी केलेली टीव्हीएस ज्युपिटर मोटरसायकल जप्त केली. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याच्यावर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा चेन स्नॅचिंगचा गुन्हा व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील अन्य पोलीस स्टेशन असे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरच्या कारवाईत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांचे मार्गदर्शन लाभले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.